नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज मी कुठे चालली आहे, तर आज मी चालली आहे माझ्या माहेरी. तर ठीक आहे, चला मग माहेरी कशासाठी चालली आहे तुम्ही पुढे जाऊन बघशालच. तर चला मग.
तुम्ही घेऊन यायचं ना. काव्या.
इचू काट्यामध्ये पाय यांनी तणनाशक मारून द्यायचं.
असं ते करत होते ना, असं येऊन चावला नाही का? थोडा मोठा पाय सुजेल माहिती का? ते वाव. थोडं जवळून दाखवा ना. मस्त आहे ना? हे बघ. बाकीचे कच्चे, एवढंच पिकेले. किती मस्त आहे. नाही हो, कच्चे आता.
काय खालचं?
नको, ते कच्चे, ते नको. हेच पिकेले बघा, पिकेलं मस्त. बाकी नाही. हे झाडाला आहे का इकडचं? नाही, याला पण नाही. चला जाऊ दे, चला. नाही, एकच टाका. थोडं थोडं टाकायचं, जास्त नाही, नाही का? थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. मग
त्याने दोनच गोण्या टाकल्या एवढ्या.
किती?
तो आला का तो दादा त्याच्याकडे.
आणि इथे कोंबड्यांचा खूपच आवाज होत होता, तर मी व्हॉइस ओव्हर करत आहे. तर आम्ही आलो आहोत कोंबड खत नेण्यासाठी. तर हे बघा, हे माझ्या वडिलांची ही पोल्ट्री आहेत, लेअर पोल्ट्री फार्म. तर मी आली होते कोंबड खत नेण्यासाठी, कारण की मका लावलेली शेतामध्ये आणि मकालाच हे कोंबड खत टाकायचं आहे. तुम्हाला माहीत आहे, मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले मका लावलेली म्हणून. तर तिथे खत टाकण्यासाठी खत टाकायचं होतं, कारण की कोंबड खताने कुठलं पण जे पीक येत ना खूप छान होतं. तर हे बघा, आता गाडी घेऊन आलो आहे आम्ही आणि अगदी 5 ते 6च गोण्या घेऊन जायच्या आहे, म्हणून मग आमच्याच गाडीत म्हणजे न्यायच्या होत्या. नंतर मग कोंबड खत म्हटल्यावर ट्रॅक्टर वगैरे किंवा असं मोकळी गाडी लागते ना, तर मग 5-6 गोण्या न्यायच्या होत्या म्हटल्या मग गाडीमध्ये जाईल. तर हे बघा, इकडे दोन पोल्ट्री आहेत आणि आता माझे वडील आणि ते तिकडे त्या साईडला हे बघा इकडे खत भरत आहेत आणि मी चालली आहेत, माझी मम्मी ते इकडे भुईमुंग उपटत आहेत ना, तर त्यांच्याकडे चालली आहेत मी.
मामी नाही पिकेल, तिशी रामफळ सीताफळ पिकेल.
हे इकडं पुढं, ते पुढचं तोड.
ते लय मस्त आहे हो. काव्या कुठे? धरा काव्या, घ्या.
घे काव्या.
हे पा पिकेल लगेच खाल्लं तरी चालेल माहिती का याचं?
हातामध्ये धर.
झाडाचं पिकेल लय गोड लागत माहिती का?
मग ते तिकडचे पाय, इकडं खाली पाय इकडं. तुम्हाला तोडून घरात नेता नाही, हे गड्यावानी करते ना.
आणि ही आहेत माझी भाऊजई. तर आता dragon fruit तोडलं तुम्ही बघितलं, तर ती बोलली इकडे सीताफळ पण आहेत आणि सीताफळाला खूपच सीताफळं आलेली होती. तर मग ती बोलली तोडून तुम्ही घेऊन जा, मुलं खातील. तर हे बघा आता इकडे तोडलेत, खूप मस्त मस्त असे सीताफळे तोडले सर्व. आणि तिला बोलले त्या साईडला पण आहेत, मग मीच गेली तोडण्यासाठी. हे बघा, आणि अगदी सर्व सीताफळांचे डोळे जे आहेत ना असे खुललेले होते. म्हणजे सीताफळ काय बोलतात बघा, तुम्हाला माहीत असेल की सीताफळ केव्हा आपण तोडतो झाडाचं, त्याचे जेव्हा डोळे ओपन झाले म्हणजे जेव्हा पिवळा कलर झाला ना तेव्हा आपण ते खुडतो, कारण की मग नंतर ते घरात ठेवले का 1-2 दिवसामध्ये पिकतात. आणि जर कच्चे हिरवेगार जर तोडून घेतले तर मग ते खराब होऊन जातात किंवा सडून जातात. तर मग आता जे चांगले चांगले डोळे निघालेले आहेत ना सीताफळे, ते मी इथे तोडून घेत आहेत. चला मस्त फळं भेटलेत, सीताफळ, dragon fruit, ठीक आहेत. चला मग आता चला जाऊयात घरी.
नंतर चक्कर मारूया.
मग घराजवळ ठेवा लागलं ठेवत्या का नको? घराजवळ ठेवलं तरी होईल.
इकडून जायचं.
कुठून?
कारखान्याच्या मागे.
कारखान्यात लय खड्डे.
तिकडून परत सोडतील का गाडी? मग मोबाईल लावला, हात लावायचा.
मला म्हणायचं मग मी हात नसता लावला आता. मग नंतर पैसे कट झाले तरी किती वेळ लावला होता तुम्ही म्हणे आता नको हात काढू, नंतर काढला तुम्ही म्हटले.
नंतर मेसेज आला ना, ते बेकार स्कॅन करून ठेवी, ते नंतर पैसे पाठीत हात काढले 100 1 किलोमीटर.
हात काढायलाच लागत नाही माहिती का लवकर.
आणि इथे मी आणि माझे मिस्टर आहेत ना टोल नाक्याचे पैसे कट झाले याच्याबद्दल बोलत होतो, कारण की आमच्या गाडीला फास्टॅग लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे आपोआप तिथून गाडी जर गेलेत ना तर फास्टॅगमुळं पैसे कट होतात. तर काय झालं, आम्ही टोल नाक्यावर आल्यावरती मी त्या फास्टॅगच्या जे कसं कुपन असतं ना तिथे मी मोबाईल ठेवला होता, तर मोबाईल काही लवकर काढला नाही आणि थोडं पुढं जाऊन मोबाईल काढला, पण तरी पण आमच्या अकाउंटवरून पैसे कट झाले. म्हणजे फास्टॅग बंद असूनसुद्धा अकाउंटवरून पैसे कट झाले. तर मग त्यावेळी शेड चालू होतं आणि मग नंतर माझे मिस्टर बोलले आता ह्या रोडनी आम्ही ह्या रोडनी चाललो आहेत ना, ह्या रोडनी टोल नाका नाही लागणार, तर मग आता दुसऱ्या रूटनं चाललो आहेत. तर बघा इकडे थोडासा रस्ता खराब आहे, पण मग चला, कारण की तिकडनं गेल्यावर खूप जास्त टोल लागतो. मग आता इकडनं गेल्यावर टोल नाका पण वाचतो आणि मग थोडा रस्ता खराब आहे, तितका काही खराब नाही आहेत. तर म्हटलं चला मग. आणि हे बघा इकडे कोण पाहुणे घेऊन चालले मी घरी, ही माझी मुलगी, मी आणि माझ्या भावाचा मुलगा आरव. तर त्याला पण आता लागोपाठ 2-3 दिवस सुट्ट्या आहेत, तर म्हटलं मग चल, तर मग तो पण आला आहेत.
तर मग चला.
माझा आर, माझा बुंबू.
जाय ना करावा.
हा?
6 वाजले माहिती.
मग त्याला काय होतं, टाइम आहे अजून, चला. नका.
आणि इकडनं जाताना आम्ही जेव्हा माझ्या माहेरी गेलेत ना, पोल्ट्रीवर गेलो ना, तेव्हा इकडनं जायच्या वेळेस दोन पाववडे घेऊन गेलो होतो माझ्या मुलासाठी, म्हणजे घरी न्यायचे होते, तर इकडनं जातानाच घेऊन ठेवले होते. तर जेव्हा पोल्ट्रीकडे गेलो तेव्हा त्यांच्या इथल्या पोल्ट्रीवरचा जो म्हणजे जे गडी आहेत ना, तर त्याचा जो डब्बा आहे त्या दिवसाचा डब्बा, तर तो डब्बा, ती पिशवी पूर्ण कुत्रं घेऊन गेलं आणि तो जो गडी आहे दिवसभर उपाशीच होता. मग तिथे गेल्या गेल्या मी जे पाववाडे आणले होते ना, ते पाववाडे त्याला खायला दिले. म्हटलं तू खा, कारण की दिवसभर उपाशी होता म्हणून. आणि आत्ता आलो आम्ही घरी. आणि घरी आल्या आल्याच्या लगेच नंतर हे जे dragon fruit आहे ना, हे सर्वांनी बघितलं. सीताफळाकडे काही कोणाचं लक्ष गेलं नाही, म्हणजे लक्ष होतं, सीताफळ पिकलेली होती, पण मग माझा आयुष बोलला की मम्मी पहिल्यांदी हे dragon fruit फोड, कारण की dragon fruit आमच्या घरामध्ये माझ्या मुलांना स्पेशली खूप आवडतं. आणि हो मित्रांनो, dragon fruit खाणं खूपच चांगलं असतं, त्यांनी पांढऱ्या पेशा वाढतात आणि आपल्या शरीराला पण ते चांगलं असतं. तर हे बघा, खूपच मस्त आणि मोठं असं dragon fruit होतं. तर मग त्याला कट करायची पद्धत कशी हे बघा तुम्ही. जे वरचं पूर्ण जो लेअर येत ना, तो असा काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर त्याच्या मस्त अशा चकल्या गोल गोल खापा करायच्या. आणि हो मित्रांनो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्ही कधी तुमच्या लाईफमध्ये dragon fruit खाल्लेलं आहे की नाही, कारण की बहुतेक लोक असे असतात की इतकं महागाचं जे फळ आहेत ना ते नाही घेऊन खात, कारण की हे जे फळ आहेत ना मित्रांनो, हे एक फळ आहेत 60 ते 70 रुपयाचं, याच्यापेक्षा पण जास्त कॉस्टली असेल, पण मी एक अंदाजे तुम्हाला प्राईस सांगत आहेत. तर इतकं महाग आहेत हे, जास्त करून सिटीमधले लोक खूप खातात आणि आपल्या खेड्यावरचे नाही खात, कारण की त्यांना आवडतच नाही. तुम्हाला जे खरं आहे ते सांगते, पण माझ्या घरामध्ये माझ्या मुलांना आम्हाला खूपच जास्त आवडतं हे. तर हे बघा, मस्त अशा कट करून इथे खाफा घेतला आहे. आता सगळ्यांना एक एक दोन दोन देणार आहेत मी. तर ठीक आहे, हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या माहेरचं म्हणजे जास्त घाईमध्ये गेलो होतो म्हणून तुम्हाला इतकं काही दाखवू शकले नाही मी.